I P L मध्ये जर तुम्हाला चेन्नई सुपर किंग्स ही टीम आवडत असेल, परंतु वैयक्तिक प्लेअर म्हणून जर तुम्हाला Rishabh Pant आवडत असेल, तर या असे जेवढे काय आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली न्यूज समोर आलेली आहे. आणि ते म्हणजे की आता चेन्नईचा कॅप्टन Rishabh Pant होऊ शकतो. जवळपास हे कन्फर्म झालेलं आहे की Rishabh Pant आता दिल्ली कॅपिटल सोडणार आहे आणि चेन्नईमध्ये येणार आहे. आता तो कॅप्टन होईल का नाही याच्यावर थोडासा डाऊट आहे, परंतु चेन्नईमध्ये येणार आहे हे शंभर टक्के कन्फर्म आहे. तर ज्यांना चेन्नई आवडत होते आणि Rishabh Pant पण आवडत होता त्यांच्यासाठी खूपच भारी ही गोष्ट म्हणू शकता तुम्ही. विशेष म्हणजे आता तुम्हाला पण माहित आहे की महेंद्रसिंग धोनी केव्हाही रिटायर होऊ शकतो. यावेळेसचा सीझन म्हणजेच दोन हजार पंचवीस I P L season तो खेळेल का नाही या बाबतीत पण डाऊट आहे आणि रिटेन करायचा प्रश्न येऊ शकतो. आणि आता तुम्हाला पण माहित आहे की खूप झालं तर एवढंच सीझन महेंद्रसिंग धोनी खेळेल, मग त्याला रिटर्न केलं जाईल का नाही यावर पण डाऊट आहे. आणि जर धोनीला स्वतःची रिस्पेक्ट जर ठेवायची असेल तर तो रिटेन्शनच्या वेळेसच रिटायरमेंट घेऊ शकतो. कारण जर समजा इंटरनली त्याला सांगण्यात आलं की रिटेन्शन लिस्टमध्ये त्याचं नाव नाही, तर धोनी स्वतः रिटायरमेंट घेऊ शकतो आपली रिस्पेक्ट वाचवण्यासाठी. आणि आता धोनी रिटायर झाल्यानंतर मग चेन्नईला गरज पडणार आहे एका विकेट किपरची आणि त्याच्यासाठी परफेक्ट जर कोणी असेल तर तो आहे Rishabh Pant. आणि ऑफिशियली जवळपास हे कन्फर्म झालेलं आहे की दिल्ली कॅपिटल्स रिषभ पंतला सोडणार आहे आणि Rishabh Pant आता चेन्नईकडे जाऊ शकतो. आणि चेन्नईमध्ये गेल्यानंतर त्याच्यासाठी खूप जास्त स्कोप आहे. ऋतुराज गायकवाड सध्या कॅप्टन आहे, परंतु ऋतुराज गायकवाडच्या ऐवजी रिषभ पंतला प्रेफरन्स देण्यात येईल असं बोललं जात आहे. आणि विशेष म्हणजे Rishabh Pant पण यंग आहे, एक फ्युचरचा प्लॅन म्हणून ते त्याच्याकडे बघत आहे. धोनी रिटायरमेंट झाल्यानंतर त्याची जागा जर कोणी फिलअप करू शकतो तर तो आहे Rishabh Pant. या याच कारणासाठी चेन्नईनं रिषभ पंतला घेतलंय असं बोललं जात आहे. आणि विशेष म्हणजे रिषभ पंतचा परफॉर्मन्स पण खूप चांगला आहे. आतापर्यंत तो फक्त दिल्ली कॅपिटल्स कडूनच खेळलेला आहे. आता फक्त चेन्नई ही दुसरी टीम असेल ज्याकडून तो खेळणार आहे. आणि होऊ शकतं एकदा चेन्नईमध्ये गेल्यानंतर Rishabh Pant कायमस्वरूपी चेन्नईमध्येच राहील, कारण रिषभ पंतचा फॉर्म पण चांगला आहे आणि त्यानं दिल्लीकडून खेळताना पण चांगलाच परफॉर्मन्स केलेला आहे. जवळपास तीन हजारापेक्षा जास्त रन त्यानं बनवलेले आहेत, तरी सुद्धा दिल्ली कॅपिटल त्याला का सोडते हे काही समजण्यापलीकडचं आहे. आणि विशेष म्हणजे जे दिल्ली कॅपिटल संघाचे डायरेक्टर आहेत सौरव गांगुली यांचा पण रिषभ पंतला पूर्ण सपोर्ट आहे, तरी पण दिल्ली कॅपिटल्स रिषभ पंतला सोडत आहे. नक्की काय झालं हे माहित नाही, पण हे बी आणि सगळ्यात महत्वाचं हे कारण असू शकतं की दिल्लीनं आतापर्यंत एकदा बी फायनल जिंकलं नाही, याच कारणामुळे त्यांनी मोठे डिसिजन घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे रिषभ पंतच्या कॅप्टन्सीमध्ये त्यांनी सेमीफायनल त्यांनी फायनल खेळलेला आहे, परंतु त्यामध्ये त्यांचा मुंबईकडून पराभव झालेला होता आणि दिल्ली कॅपिटलला आतापर्यंत एकदा पण कप जिंकता आला नाही. आणि याच कारणामुळे मोठमोठे चेंजेस केले जात आहेत. आणि रिकी पॉन्टिंगला सुद्धा काढून टाकलेलं हे पण तुम्हाला माहितच असेल. रिकी पॉन्टिंग सुद्धा जवळपास सहा वर्ष दिल्ली कॅपिटल सोबत जोडला गेलेला होता, त्याला सुद्धा काढून टाकण्यात आलेला आहे आणि आता रिषभ पंतचा नंबर लागलेला आहे. विशेष म्हणजे दिल्लीमधून जरी काढून टाकला असलं तरी चेन्नईच्या फॅन्ससाठी खूप मोठी गोष्ट आहे.
किंवा रिषभ पंतला पण चेन्नईमध्ये जाणं खूप फायद्याचं ठरेल, कारण दिल्ली कॅपिटलचा एवढा फॅन फॉलोइंग नाही, आपल्याला पण माहित आहे, परंतु चेन्नईचा काय फॅन फॉलोइंग आहे, तर रिषभ पंतला सुद्धा शंभर टक्के फायदा होईल. तर काय वाटतं तुम्हाला, Rishabh Pant चेन्नईमध्ये आल्यावर रिषभ पंतला जास्त फायदा होईल का चेन्नईला फायदा होईल? कोणाचा जरी फायदा झाला तरी फॅन्स फॅन्ससाठी मात्र ही खूप मोठी गोष्ट आहे.